Hello, my student friends. I am Datta Baburao Hapse, Principal, Maharashtra Computer Typing and Shorthand Institute, Sonai, giving you dictation.
Ready. Marathi लघुलेखन साठ शब्द प्रतिमिनिट. स्टार्ट. माननीय सभासद बंधू भगिनींनो, परिच्छेद. आपल्या कंपनीच्या दहाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत आम्ही आपले मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या कंपनीच्या दिनांक तीस जून एकोणावीसशे ऐंशी रोजी संपलेल्या वर्षातील कार्यासंबंधीचा अहवाल, नफा तोटा पत्रक आणि ताळेबंद आपल्याला सादर करताना आम्हाला आनंद होत आहे. परिच्छेद. अहवालाच्या वर्षात कंपनीने रुपये सात कोटीचे उत्पादन केले. गेल्या वर्षीपेक्षा ते रुपये दोन कोटीने जास्त आहे. अहवालाच्या वर्षात कंपनीने विक्रीचा उच्चांक गाठला आहे. ह्या वर्षात एकूण रुपये दहा कोटीची विक्री झाली. गतवर्षी ती रुपये सात कोटी इतकी झाली होती. नफा अहवालाच्या वर्षात कंपनीच्या नफ्यातही वाढ झालेली आहे. संपत्तीवरील घसारा, विक्री सूट, कर इत्यादीसाठी तरतूद केल्यानंतर कंपनीला दोन कोटी रुपयांचा नफा झालेला आहे. परिच्छेद. अहवालाच्या वर्षात आपल्या कंपनीने सर्वांगीण प्रगती केलेली आहे हे नमूद करण्यास आनंद वाटतो. कंपनीच्या मालाची मागणी दिवसेंदिवस वाढत आहे. त्या मानाने आपले उत्पादन मात्र कमी होते. ही परिस्थिती लक्षात घेऊन मंडळाने कंपनीच्या कारखान्याचा विस्तार करण्याची योजना आखलेली आहे. प्रस्तुत योजना यथावकाश आपल्याला सादर करण्यात येईल. अहवालाच्या वर्षात कंपनीच्या कारखान्याचे सर्व विभाग पूर्ण वेळ काम करीत होते. कामगारविषयक कामेही उत्कृष्ट प्रकारचे झाले. कंपनी आणि कामगारांचे संबंध सलोख्याचे आहेत हे नमूद करण्यात आनंद वाटतो. परिच्छेद. पुढील वर्षासाठी आपणास हिशोब तपासनीसांची नेमणूक करावयाची असून त्यांचा मोबदलाही ठरवावयाचा आहे. कंपनीचे सध्याचे हिशोब तपासनीस मे गद्रे आणि company limited, chartered accountant, Solapur पुनर्नेमणुकीसाठी उपलब्ध आहेत. त्यांची फेरनेमणूक करावी अशी शिफारस आहे. परिच्छेद. आपल्या सर्वांच्या सहकार्याशिवाय कंपनीचे कार्य योग्य प्रकारे चालू शकले नसते. आपल्या सहकार्याबद्दल संचालक मंडळ आपले मनःपूर्वक आभारी आहे. आपले सहकार्य यापुढेही मिळेल अशी आशा आहे. तसेच कंपनीचे अधिकारी, कर्मचारी आणि कामगार ह्यांनी आपुलकीने काम करून कंपनीच्या प्रगतीला चालना दिली ह्याबद्दल संचालक मंडळ त्या सर्वांचे आभारी आहे. परिच्छेद. आपणा सर्वांना नवीन वर्षानिमित्त शुभेच्छा व्यक्त करून आपला निरोप घेतो.